अहिलानगर साईट पंच म्हणून वैदे केली कोल्हापूर जिरो म्हणून नामदेव बद्रे सांगली कुस्ती चालू राहतात आता बाकी माईक थोडे कंट्रोल करा फोटोग्राफर खाली बसा आपण खाली बसा म्हटले सहकार्य करा चालू करा सर कुस्ती चालू करा चालू झाली तानाजी झुंजुर्गी पुणे शेर लाल पटीमध्ये आणि महेंद्र गडाकर आता सरपंचा सूचनेच पालन करा कुस्तीमध्ये थांबवू नका अतिशय झुंजूरके विरुद्ध महेंद्र गायकवाड अशी कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे महाराष्ट्र केसरी गटाची आक्रमक होतोय महेंद्र गायकवाड पंचांचा इशारा कुस्तीची ताब्यात जाहीर पलंग कुस्ती करा शास्त्री शाळा मध्ये कुणी थांबू नका जयजी दिगे यांचंही आगमन झालेलं आहे त्यांचं सर स्वागत ठकडा क्रमांक 4 बलोजी बेटकरी मुंबई शहर हे पहलवान विजय ओम सिंगचंद्रपूर रेड कशो धीरज बारेस्कोर धाराशिवले कशो दोन्ही पहलवानंना पहिला पुकार कुस्तीची टाळाटाळ ता, निष्क्रियता जाहीर मुन्ना जिमडुरक्यांना तीस सेकंदाची ऍक्टिव्हिटी पीरियड माझ्या पत्रकार बंधूंसाठी ही माहिती दिली जाते अतिशय सुंदर गोष्टीवर चालू आहे या तीस सेकंदात जर मुन्ना झुंजुरके यांनी गुण घेतला नाही तर निळ धारण केलेला महेंद्र गायकवाडच्या खात्यामध्ये पॅसिलटी निष्क्रियतेच्या अगेन्स्ट एक गुण दिला जाईल तीस सेकंदाची निर्धारित वेळ पैलवान गुण घ्या

स्टेप आउटचा एक आणि निष्क्रियता तीस सेकंदात गुण घेतला नाही म्हणून एक महेंद्राच्या खात्यात दोन गुणांसोबत पुन्हा ताबा मिळाल्याचे दोन गुण पुन्हा भारंदाज दोन गुण सहा गुणांची भक्कम आखाडी नगरसेवक अनिल भाऊ बो, बोर्डे त्याचप्रमाणे गोरक्षेठ पडोळे यांचं ठिकाणी त्याचप्रमाणे अजित शेठ जगताप यांचंही आगमन झालेलं आहे राजू शेठ कचरे यांचंही सहर्ष स्वागत माजी नगरसेवक अशोकजी दौफळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आमदार संग्राम हो बळ यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं से स्वागत करण्यात येत आहे त्यांना विनंती आहे

यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे त्याचप्रमाणे प्रशांतजी नंदोरे सर यांचंही मनापासून स्वागत करण्यात येत आहे सेकंदाची विश्रांती गुण लाल निळा आठ स्वासाचे नंतर स्वास जगदीश पेटकर वर्धा लालपट्टीमध्ये आपण यायचा प्रत्येक विश्वजीत विश्वजित सुरूसे लाल लालपट्टी आणि प्रतीक पाटील जळगाव नीपट्टी क्रमांक एक वरती हजर राहायचंय <धिक था था> <धिक था> महाराष्ट्र केसरी गटात खेळणाऱ्या सर्व कुस्तीगीरांसाठी एक महत्वाची सूचना महाराष्ट्र केसरी गटाच्या कुस्त्या फक्त सायंकाळच्या सत्रात होती संदीप आपरके कार्याध्यक्ष सरचिटणीस यांच्या कमिटीने घेतलेला निर्णय प्रेक्षकांना कुस्त्या पाहता याव्यात म्हणून फक्त महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या होतील सर्व महाराष्ट्र केसरीचे नीट लक्ष देऊन आज पात्रता उद्या एकतीस राऊंड होतील एक तारखेला पुन्हा दोन राऊंड होतील आणि दोन तारखेला आपापल्या ग्रुपची फायनल आणि महाराष्ट्र केसरी किताब दोन हजार पंचवीस ची अंतिम फेरी एकतीस ला दोन कुस्त्या एकला दोन आणि दोन तारखेला दोन आज फक्त पात्रता फेरीचा राऊंड होईल नोंद घ्या आणि त्याप्रमाणे पैलवान तयारीत राहा धन्यवाद महाराष्ट्र केसरीचा गुस्ता संपल्या की सत्तावन्न आणि शहाऐंशी किलोच्या ब्रॉन्झ मेडल आणि सुवर्ण पदकाच्या लढती लगेच होतील पैलवान तयारीला लागला कैलास उडपीचे संचालक भोसले मामा हे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि महेंद्र गायकवाडची विजय सलामी तांत्रिक गुणाधिक्यावर दोन कुस्तीगिरांमधला फरक ज्या वेळेला दहा गुणांचा होतो त्यावेळेला तांत्रिक गुणाधिक्यावरचा आखाडा प्रमुखाद्वारे निर्णय जाहीर केला जातो आणि आपल्या पात्रा दाबेरीमध्ये महेंद्र गायकवाडनं एकतर्फी लढत करून अकरा शून्य गुणांची आघाडी घेत आपली विजयी सलामी आणि संजेला कुस्तीमध्ये महिंद्र गायकवाड सोलापूर विजय झालेला जगदीश पोटकर वर्धा माती आखाडा क्रमांक डॉक्टर दीपक त्याचप्रमाणे डॉक्टर बापूसाहेब कांडेकर त्याचप्रमाणे नितीनजी पोखर्ण अनिल भाऊ बोरुडे राजेंद्र कचरे गोरख पडोळे मी यांना विनंती करतो की यांनी माती आखाड्या क्रमांक दोन वरची जी पुढची कुस्ती आहे ती लावून घ्यायची महेंद्रजी विनंती करतो की त्यांना पंपरी ठिकाणी घेऊन जायचंय विकास शिंदे यवतमाळ लाल कास्टेमध्ये या विवेके बीड या कास्टमध्ये त्याला विकास शिंदे यवतमाळ लाल कास्टे हॉस्पिटलची डॉक्टर मुळे यांनाही विनंती की कुस्ती लावण्यासाठी आपणही त्या ठिकाणी जावं सत्तावन्न किलो आणि शहाऐंशी किलो सुनीलजी क्षेत्र यांना सुद्धा विनंती की ती कोविड आणि त्यानंतर अंतिम दरीची लढत आणि लगेच बक्षीस वितरण पहिल्यांदा पहिल्यांदा पहिले तयारी लागा विकास शिंदे यवतमाळ यवतमाळ ते मॅनेजर नोंद घ्या विकास शिंदे पहिला पुकार जगदीश पेटकर वर्धा लाल लालपट्टीमध्ये सत्तावन्न किलो संबूप मोदे सांगली पट्टी मध्ये एक सूचना आहे सर्वांनी या ठिकाणी लक्ष द्यायचं माने रेड कश्यम तुषार जाव यवतमाळ ब्लू कश्यप शहाऐंशी किलो गाडी अपघातचे पहलवान आणि नाट क्रमांक एक वर पेट हो। सूचना

पैनी पूरी चला जगदीश पेटकर वर्धा पट्टी मदी वर्धा सन्दीप नगली निरापट्टी मदलो ब्रॉन्ज मेडल जगदीश पेटकर वर्धा हाथ वरती करा लाल पट्टी मदिल वृद्ध संदीप मोठे चव्हाण सांगली कोल्हापूर जिल्हा लाल कास्टो मध्ये स्वप्नील काशीत सोलापूर शहर मेळाकास्टोमध्ये चला दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा लाल कास्टून स्वप्नील काशी सोलापूर शहर मेळाकास्टो मध्ये मॅट क्रमांक एक लढत होईल सर्व मान्यवरांचा अगदी मनपूर्वक धन्यवाद आपण पलवाना आशीर्वाद देऊन झुंजो ग्रुप प्रमुख रस्त्यावरती आलेले आहेत नालेगाव येथील झुंजो ग्रुप त्यांचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो साहेब वेळ लावू नका मात्याला स्वागत आहे कुस्ती कुला पूर्ण आमंत्रित करतो भिंगारेतील महेशजी प्रकाश प्रकाशजी भागानगरे दीपक लिपाणे यांना मी विनंती करतो की त्यांनी माती कुस्ती लावावी मंगेशजी खताळे यांना विनंती करतो की त्यांनी ती कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे मान्यवरांचं मनपूर्वक धन्यवाद या ठिकाणी बाबासाहेबजी बोडके आणले पाषित महाराष्ट्र राज्य शिक्षा परिषदे आलेले आहेत